आज खरं तर प्रत्येक नागरिकांना काकांची आठवण येते, कारण प्रत्येक विधानसभा काका गाजवत होते आणि काकांच्या जे कामं आहेत, जे श्रेय घेत होते कामांचं, ते आज मी पुरावा दाखवून जे कामं काकांनी केली ते काकांना श्रेय जायला पाहिजे ते मी दाखवून दिलं त्यांना. आणि खरं तर अमोल कोल्हे साहेबांना दहाच मिनटं भेटले बोलायला, पण अमोल कोल्हे साहेबांनी दहा मिनटं सगळं उघडकेस आणलं आणि एवढी गर्दी इथं मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहिली. सर्व चिखली ग्रामस्थांचं मी आभार मानतो आणि नक्कीच चिखलीकर जास्तीत जास्त लीडनी अजित भाऊंना निवडून देतील हा विश्वास मी बाळगतो. हा शब्द मला भाऊंनी, जेव्हा मी भाऊंच्या सोबत विद्यार्थीचा अध्यक्ष म्हणजे त्यांच्या खाली काम करत होतो, हा शब्द त्यांनी मला कधीच दिला आहे. हे आत्ता नवीन शब्द नाही, पण हा शब्द मला भाऊंनी कधीच दिला आहे की आम्ही सगळे तुझ्या पाठीशी असू आणि तू बिनधास्त लढ.
काय आवाहन कराल आपण आपल्या चिखलीकरांना?
चिखलीकरांना हाच आवाहन करेल की मी आपल्याला विकास बघायचा आणि जो दहा वर्षात विकास झाला नाही तो आपल्याला आज तो कव्हर करायचा आणि पुढच्या पाच वर्षात आपल्याला डेव्हलपमेंट करायची, त्यासाठी तुम्ही एक नंबरचं बटन दाबून अजित भाऊंना भरभरून मतदाने निवडून द्या हे मी विनंती करतो.